आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
मिरजेत प्रभाग 7 मधून श्री.सचिन श्रीधर सातपुते सर्वसाधारण पुरुष प्रवर्गातून इच्छुक उमेदवार. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 करिता प्रभाग क्रमांक 7 मधून सर्वसाधारण पुरुष प्रवर्गातून उमेदवार श्री.सचिन श्रीधर सातपुते या इच्छुक असून त्यांनी प्रभागामध्ये नागरिकांच्या गाठीभेटी घेण्यासाठी सुरुवात केलेली आहे. घरोघरी जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेत आहेत. प्रभागामध्ये न झालेली कामे ही भविष्यामध्ये केली जाणार आहेत. बेरोजगार युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणार आहे. प्रभागातील भटक्या कुत्र्यांचा जो विषय आहे तो मार्गी लावणार आहे. आतापर्यंत प्रभागामध्ये कुठल्याच पद्धतीचे विकासकाम झालेलं नाही. तसेच रस्ते, पाणी, गटार, शौचालय या संदर्भामध्ये जे काही नागरिकांच्यासाठी करता येईल ते सर्व मी करेन असे आश्वासन त्यांनी नागरिकांना दिलेले आहे. एक नवखा पुरुष उमेदवार म्हणून प्रभागामध्ये नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद त्यांना मिळत आहे. सर्व समाजाला घेऊन त्या विकास कामाचा अजेंडा घेऊन नगरसेवक निवडणुकीकरिता उभे राहिलेले आहेत. प्रचंड मताधिक्याने नागरिकांनी निवडून द्यावे असे त्यांनी नागरिकांना आवाहन केलेले आहे.
संघर्ष नायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.